नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये आजच्या आनंदमय बातमीसोबत आपलं स्वागत. अंकिता विष्णू शिंदे या मुलीने महाराष्ट्र राज्यातून एस एस सी बोर्ड परीक्षा दोन हजार तेवीस चोवीसमध्ये प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल एस पी न्यूजतर्फे तिचं अभिनंदन. तर चला तिची प्रतिक्रिया काय आहे जाणून घेऊया. अंकिता, प्रथमतः तुझं अभिनंदन. तर महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल तुला कसं वाटत आहे?
अ, मला अ, शंभर टक्के गुण मिळाले त्याबद्दल मला खूप खूप अभिनंदन, खूप खूप छान वाटत आहे. जेव्हा मी अ, पहिल्यांदा माझा रिझल्ट पाहिला तेव्हा अक्षरशः मला असं रडायला आलं होतं. म्हणजे असे शंभर टक्के मार्क बघून म्हणजे खूपच खूपच आनंद झाला मला, खूपच आनंद झाला.
तिच्या बोलण्यातूनच तिचा आनंद तुम्ही पाहू शकता. तर सोबतच तिचे वडील पण आहेत. तर काका, तुमच्या मुलीने घरणी गावाचे तसेच लातूर जिल्ह्याचे नाव महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक मिळवून घरणी गावाचे नाव लौकिक केले आहे, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटत आहे?
याबाबत माझी खूप खूप मला बी आनंद होत आहे. अं, खूप तिने मेहनत घेतलेली आहे. अं, जवळजवळ पंधरा सोळा तास अभ्यास करत होती. अं, जाणं येणं चाकूरला शाळेला होती, जगजागृती शाळेमध्ये. ते खूप कष्ट करून तिच्या तिच्या मेहनतीचे मार्क आहेत ते पर्सेंटेज.
तर त्यांच्या वडिलाची मन प्रतिक्रिया खूप आनंदमय आहे. तर तसंच जाणून घेऊया त्यांच्या आईची प्रतिक्रिया काय आहे ती. मावशी, तुम्हाला कसं वाटत आहे? राज्यातून तुमची मुलगी पहिल्या क्रमांकावर आलेली आहे, तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
मला खूप अ, अभिमान वाटते माझ्या मुलीचा आणि आता पुढील वाटचालीसाठी अ, बघावं, एखाद्या शाहू कॉलेजला जर नंबर लागला, पाहूया, शाहू कॉलेजला नंबर लागला तरी चालेल. नंतर काही तर कॉम्प्युटर इंजिनियर किंवा नीटची परीक्षा द्यावी.
तर परत एकदा आपण अंकिताशी एक प्रश्न विचारणार आहे, तिचं पुढचं पाऊल काय आहे ते जाणून घेऊयात.
अ, मी अकरावी बारावीला आता सध्या सायन्स फील्ड घेऊन त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग करणार आहे. अ, त्या अ, अ, मला अ, शाहू कॉलेजला नंबर लागला तर खूप आनंद होईल आणि तिथं नाही लागला तर मग दयानंद कॉलेज, या दोन्हीपैकी एक कॉलेजला अं, जाण्याची माझी खूप इच्छा आहे.
कोणत्या कॉलेजला ऍडमिशन घेणार आहे?
अ, मग तेथे सायन्स इंजिनिअरिंग अकरावी बारावी करून त्यानंतर मी सी ई टीची एक्झाम देऊन अ, मला कम्प्युटर इंजिनिअरिंग करायची आहे. मला त्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि मला कम्प्युटर इंजिनियर बनायचं, ते बनायला मला खूप आवडतं आणि माझे पुढील पुढील भविष्य असंच आहे माझं, म्हणजे कम्प्युटर इंजिनियर म्हणून.
धन्यवाद. तर अंकिताने हिच्या पुढील वाटचालीची माहिती दिलेली आहे एस पी न्यूजच्या मार्फत. तर तिचं एस पी न्यूज चाकूरमध्ये परत एकदा अभिनंदन. धन्यवाद. एस पी न्यूज चाकूरसाठी कॅमेरामॅन साईराम सोबत मी पवन हनुमंते.